तुमचं सर्वप्रथम नाव सांगा आणि तुम्ही जी साई मोटर चालवता त्याबद्दल काय का सांगाल?
माझं नाव छोटूबाई आहे आणि साई मोटर्स हे आमचं बेचाळीस वर्षापासून आहे. आम्ही या ब शोरूममध्ये नवीन गाड्या, जुन्या गाड्या, सर्व प्रकारचे लोन, परत डॉक्युमेंट क्लिअर करून, परत विथ नंबर गाड्या लवकरात लवकर देण्याची आम्ही कस्टमरला स- सवलत करतो.
तर याच्यामध्ये अ, किती लोकांना तुम्ही अ, फायदा करून दिलेला आहे?
त्याचा तर हिशोब नाही आहे, एवढ्या लोकांना हे केलेलं आहे. ज्यांचं कुठे काही लोन होत नाही किंवा डॉक्युमेंट इकडे तिकडे, तर ते व्यवस्थित त्याला सेटअप करून आम्ही विथ नंबर आणि सगळे ॲक्सेसरीज वगैरे, हेल्मेट सकट अ, गाड्या डिलिव्हरी, स्विगी वगैरे हे ब- ह्याच्यावरती ज्यांचं पोट भरतं त्यांना आम्ही हेल्प करून त्यांना भरपूर गाड्या दिलेल्या आहेत.
पण तुमच्या शोरूमचं फॅसिलिटीज काय आहेत?
आमच्या शोरूमचं फॅसिलिटीज आहे की कस्टमरला कमीत कमी रेट ऑफ इंटरेस्ट आणि कमीत कमी डाऊन पेमेंट आणि लवकरात लवकर नंबर सकट कशी आम्ही देऊ ह्याच्या मागे आमचा पूर्ण का हे असतो.
आणि कस्टमरला तुम्ही आव्हान कशा प्रकारे कराल?
कस्टमर ज्याचं कुठे काही लोन होत नाही किंवा कुठे न- गाड्या लवकर मिळत नाहीत, नंबर लवकर देत नाहीत डीलर, तर ते सगळं आम्ही त्याच्या अपोजिट कस्टमरला लवकरात लवकर नंबर आम्ही देऊ, लवकरात लवकर लोन करू आणि लवकरात लवकर डिलिव्हरी देऊ. ह्या हे आम्ही आमच्याकडे मिळेल हे कस्टमरला आव्हान आम्ही आवाहन करतो.
इन्शुरन्स रिन्युअल.
आणि इन्शुरन्स रिन्युअल आम्ही सेकंड हँड गाड्यांचं, नवीन गाड्यांचं सगळं रिन्युअल करतो. P U C authorise centre आहे व आम्ही जी कस्टमरची जुनी गाडी घेतो ती विथ ट्रान्सफर कुणालाही सगळं आर टी ओचं ई चलान वगैरे, ट्रॅफिकचं ते सगळं क्लिअर करून, ऑल डॉक्युमेंट क्लिअर करून विकण्या विकून त्यांना ट्रान्सफर करून विकतो.
सर, साई मोटर्सतर्फे आपल्या प्रत्येक प्रेक्षकांचं या ठिकाणी स्वागत आहे आणि तुमच्या चॅनलचं देखील या ठिकाणी स्वागत आहे की तुम्ही आज या ठिकाणी आम्हाला वेळ दिलात. तरी आम्ही गेल्या एकतीस वर्षामध्ये हा साई मोटरचा अनुभव आहे. अनेक हजारो कस्टमरला आम्ही समाधानकारक अशी सर्व्हिस दिलेली आहे. त्यामध्ये नवीन व्हेकलचा देखील समावेश आहे आणि जुन्या व्हेकलचा देखील समावेश आहे. आमच्याकडे कागदाची ही पूर्तता करूनच गाडी दिली जा- जाते, म्हणजे विदाऊट नंबर किंवा कुठलंही आर टी ओचं उल्लंघन न करता आम्ही कस्टमर्सला गाड्या देतो. आम्ही त्यांना एज्युकेटेड करतो की लोनसाठी आम्ही त्यांना एज्युकेटेड करतो, आम्ही गाडीच्या रजिस्ट्रेशनसाठी त्यांना आम्ही एज्युकेट करतो. असे हजारो कस्टमर्स आमच्याकडे ते जोडले गेलेलं आहे. त्यामुळे आम्ही जास्त करून कस्टमर्सला जर आम्हाला सांगायचं झालं तर आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही पेट्रोल व्हेकल घ्या, त्या तुम्हाला चांगल्या चालतील, त्याची सर्व्हिस स्टेशन उपलब्धता आहेत, आफ्टर सेल सर्व्हिस ज्याला आपण म्हणतो ती देखील उपलब्धता आहे त्याची. आणि या सगळ्या गोष्टींना जर आपण मध्यनजर ठेवलं की आपण जर पाहिलं तर पेट्रोल व्हेकल ही आमच्याकडे सरस आहे.
किती वर्षापासून तुम्ही हे काम करता?
हे गेले एकतीस वर्ष आम्ही काम करतोय आणि बेरोजगारांकरता आम्ही जास्त प्रयत्न करतो की फायनान्समध्ये ज्याचं जर का स्कोर कमी असेल, म्हणजे आपण जो सिव्हिल स्कोर म्हणतो तो कमी असेल, तर आम्ही प्रयत्न करतो फायनान्स कंपनीला आम्ही विनवणी करून त्याचं फायनान्स कंप्लीट करून एक त्याला रोजगार उपलब्धता करून देण्याचं प्रामाणिकपणे काम करतो.
पब्लिकला आव्हान कशा प्रकारे कराल?
पब्लिकला आव्हान अशाच प्रकारे करेन की बघा, जसं आज मोबाईलची गरज आपल्याकडे वाटते तशी प्रत्येक या दळणवळणाच्या साधनामध्ये, ट्रान्सपोर्टेशनच्या साधनामध्ये आपल्याला बसचे धक्के किंवा ट्रेनचा प्रवास हा किती दगदगीचा आहे हे आपल्या सर्वसामान्यांना माहिती आहे. आणि आता टॅक्सी आणि रिक्षाचे दर हे देखील आपल्याला माहिती आहेत, ते किती प्रमाणामध्ये वाढलेले आहेत. तर प्रत्येकाला ज्याच्या म्हणजे आपण बोलतो की प्रत्येकाच्या त्या चौकटीमध्ये आपल्याला प्रत्येक महिन्याचा खर्च चालवायचा असतो, त्यामध्ये आपल्याला पेट्रोलचा खर्च हा त्या, त्या मानाने काही नसतो, आपला वेळ वाचतो. त्यामुळे टू व्हीलरसाठी आम्ही प्रत्येक जनतेला आव्हान करू, आम्ही कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याला आव्हान करू की तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला जी गाडी पाहिजे, म्हणजे काही जर का त्याच्या वजनानुसार, त्याच्या ट्रॅव्हलनुसार आम्ही त्याला ती गाडी सजेस्ट करतो. त्यामुळे आम्हाला हजारो कस्टमर्स आमच्याकडे जोडले गेलेले आहेत.